आसेगावचे सरपंच अमोल मुळे यांच्या वतीने गावासह सर्कलच्या नागरिकांसाठी दिली रुग्णवाहिका. महानाथ यांच्या हस्ते रुग्णवाहिकेचा लोकांनी सोहळा संपन्न. वसमत तालुक्यातील आसेगाव येथील सर्वांचे लाडके मनमिळाऊ व ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारे सरपंच अमोल मुळे हे आसेगाव सर्कलसह संपूर्ण तालुक्यामध्ये नेहमीच जनतेच्या अविरत सेवेमध्ये असतात. त्यांच्या वतीने आज रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा देखील करण्यात आला आहे. आसेगाव सर्कलमधील विधवा महिलांसाठी रोजगार निर्माण व्हावा यासाठी शिलाई मशीन देण्यात आली, तर अनेक तरुणांच्या हाताला काम मिळावं यासाठी नेहमीच धडपडत असणारे अमोल मुळे यांनी आसेगावातील सर्व जाती धर्मांना एकत्रित जोडण्यासाठी ग्रामपंचायतच्या माध्यमातून पिठाची गिरणी मोफत करण्यात आली आणि आज आसेगावच नाही तर आसेगाव सर्कलमधील संपूर्ण गावकऱ्यांसाठी रुग्णवाहिका अर्पण करण्यात आली आणि या रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या लोकार्पण सोहळ्याला आसेगाव सर्कलमधील नागरिक तर उपस्थित होतेच, परंतु पंचक्रोशीतील नागरिक देखील या सोहळ्याला उपस्थित होते. यावेळी महंत जीवनदास महाराज, श ब्र एकशे आठ वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज व महानुभाव पंथांचे खेडकर बाबा यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून गावकऱ्यांच्या वतीने त्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी महंत यांच्या हस्ते सरपंच अमोल मुळे यांचाही सत्कार करण्यात आला, त्यांना आशीर्वाद देण्यात आले. त्यानंतर गुरुवारी यांनी आशीर्वचन केले. यानंतर महंतांच्या हस्ते रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा देखील करण्यात आला. रुग्णवाहिकेच्या लोकार्पण सोहळ्यासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचे सत्कार सन्मान अमोल भैया मुळे मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आला.
राजकीय, सामाजिक, धार्मिक अशा विविध अष्टपैलू महत्वाचं व्यक्तिमत्व म्हणजे अमोलजी यांच्या पवित्र संकल्पनेतून आज या ठिकाणी रुग्णवाहिकेचं उद्घाटन होत आहे. प्रत्येक मनुष्याचा नेत्र हा ज्ञान आहे आणि ज्ञानाच्या बीजातूनच धर्म, अर्थ, काम आणि मोक्षाची गंगा परिवहित होत असते. आणि ज्ञान प्राप्तीसाठी अधिकार असावा लागतो आणि तो अधिकार धर्म आणि राजनीती आपल्याला प्राप्त करून देत असते. आणि म्हणून अमोलजींनी धर्माचं नेतृत्व करणाऱ्या आचार्यांना सुद्धा प्राचारण केलं आणि स्वतः ते राजनीतीचं नेतृत्व करतात. म्हणजे दुकानामधून वस्तू विकत घेण्यासाठी नाण्याच्या दोन्ही बाजू आवश्यक आहेत, तसं जीवन जगण्यासाठी धर्म आणि राजनीती अत्यंत महत्वाची आहे. आणि हा योग रुग्णवाहिकेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपल्याला प्राप्त होतोय. म्हणून म्हणतात आरोग्यम धनसंपदा.
तुकोबाराय एका ठिकाणी म्हणतात, शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे घोसले. हा शरीर उत्तम चांगलं आरोग्यवान असेल तर राजनीती करता येते, धर्मनीती करता येते, शेती करता येते, पण शरीर उत्तम नसेल तर काहीच करता येत नाही. म्हणून शरीर उत्तम राहावं याकरता डॉक्टरपर्यंत वेळेवर पोचावं, कारण टाइम is मनी, त्यासाठी रुग्णवाहिका आहे. आणि म्हणून त्या रुग्णवाहिकेचं उद्घाटन आज या ठिकाणी होत आहे, याचा आम्हाला आनंद आहे. मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचुताशी बहारवाला, या ज्ञानोबा रायांच्या उक्तीप्रमाणे अमोलजींचं राजकीय नेतृत्व, सामाजिक नेतृत्व, शैक्षणिक नेतृत्व अत्यंत सुंदर आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या काही मनोआकांक्षा असतील त्या सुद्धा पूर्ण होतील, कारण जो समाजाशी जोडलेला आहे, जो देशाशी जोडलेला आहे, जो राष्ट्राशी जोडलेला आहे, त्याला कधीही यश स्पर्श केल्याशिवाय राहत नाही, असा वेदांचा तथा आपल्या भारत देशाचा इतिहास आहे. आणि म्हणून अमोलजींच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर एकच वाक्य आहे. एका वडिलांचा मुलगा अत्यंत चंचल होता. वडील ऑफिसला निघाले की तो म्हणायचा, मला गाडीवरनं फिरवून आणा. वडिलांना ऑफिसला जायला वेळ लागायचा, म्हणून वडिलांनी एक युक्ती केली, एक कागद फाडून त्याच्या हातामध्ये दिला आणि हा कागद जोड म्हणले, आणि मग आल्यानंतर ना मी तुला गाडीवरूनही नेतो आणि आईस्क्रीमही खाऊ घालतो. वडिलांना माहित होतं.
नंतर तुम्हाला कळेल, जीवनात जेवढा महत्वाचा पैसा आहे त्यापेक्षा कितीतरी मोठं परत आरोग्य आहे. त्यामुळे विकास हा आरोग्यापासून सुरू होतो आणि विकासाचे खूप मोठं नेतृत्व यांनी आपल्याला एक अँब्युलन्स दिली. ही रुग्णवाहिका अनेक रुग्णांचे आपल्याला आता प्राण वाहून नेणार आहे. हे सर्वात मोठी गोष्ट आहे. मी जोरदार आपल्याला विनंती करतो, टाळ्याच्या गजरात या रुग्णवाहिकेच्या लोकार्पण सोहळ्याचं आपण स्वागत करावं. त्यानंतर विकास, रोजगार. मी तुम्हाला सांगतो, बेरोजगार हात गुन्हेगारीकडे जात असतात. खरा विकास करायचा असेल तर रोजगार हातांना मिळणं खूप महत्वाचं आहे. मध्यंतरी यांचे खूप मोठे संकल्पना होते की आसेगावमध्ये आठवडी बाजार, म्हणजे विकास. बघा, रस्त्यात खड्डे पडले बुजवले, पुन्हा पडले पुन्हा बुजवले, म्हणजे वन डायरेक्शनल विकास कधीच नसतो. विकास असो यत्र तत्र सर्वत्र, आणि विकास हा वेगवेगळ्या क्षेत्रात झाला पाहिजे आणि तो विकास करण्याची ताकद लीडर आणि पार्टी वर्कर यामध्ये खूप फरक असतो. लीडर आणि पार्टी वर्कर, लीडर काय करत असतो? लीडरकडे सगळ्या गोष्टीचं ज्ञान असतं, विकासाच्या सगळ्या बाजू कळतात. त्यामुळे you are actually leader sir, मी हे जाहीर करतो. त्यामुळे शिक्षक हो, शिक्षा का रुख बदल सकता हूँ, इन नन्ही मुन्नी का कल आज भी रख सकता हूँ, चाहे क्यों ना हो जाओ बदनाम मैं, सच बोलने की हिम्मत मैं रख सकता हूँ. त्यामुळे मी ऍक्च्युअली सांगतो, यू आर लीडर. त्यामुळे तुम्ही नेते आहात. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, यांच्याविषयी मला दोन गोष्टी ऑब्झर्व मी केल्या.
एक म्हणजे यांच्यामध्ये डिझायरेशन आहे आणि डिझायरेशन असलीच पाहिजे. पहा, डिझायर म्हणजे इच्छाशक्ती प्रत्येकात असली पाहिजे इच्छाशक्ती. एक शिक्षक मी वर्गातल्या प्रत्येक लेकराला सांगतो, प्रत्येक माईच्या पोराला जीवनात.
असं राजकीय प्रश्न असं काही नाही की कार्य काम करायचं म्हणजे राजकारणासाठी करायचं. अगो एक समाजसेवा, काहीतरी समाजाचं देणं लागते. या समाजानं आपल्याला सर्वसामान्य माणसाला या गावचं सरपंच केलं आणि त्यांची एक सेवा आणि त्यांची सेवा करीत करीत सर्कलच्या सुद्धा लोकांचं एक मत होतं की बाबा सरपंच तुम्ही तुमच्या गावातच करता, आमच्या गावासाठी काहीतरी करा. म्हणून हे आपण आज सर्व समाजासाठी आणि समाजसेवेसाठी ही ॲम्ब्युलन्सचं लोकार्पण केलं. मी तर माझ्या आभार प्रदर्शनात सांगितलं की माझ्या मोबाईलच्या एका छोट्याशा मॅसेजहून आज या ठिकाणी एवढ्या प्रचंड संख्येमध्ये माझं माझं फ्रेंड सर्कल, माझं मित्रमंडळ, माझे वडीलधारील म्हणजे मला नेहमी नेहमी मार्गदर्शन करणारे माझे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ यांचं मी नतमस्तक होऊन पहिल्यांदा सुद्धा केलं, आता सुद्धा त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. यांचा आशीर्वाद असाच मला इथून पुढील बी राहील आणि मला आणखी बरेच काही कामं करायचे, पण मी आज बोलत नाही. त्यांचं.